नमस्ते. शिक्षक पात्रता परीक्षा TET Exam 2025. तर या एक्झामची आपण तयारी करतोय आणि आपला सब्जेक्ट आहे मॅथ्स आणि आजचा आपला टॉपिक आहे परिघ आणि परिमिती म्हणजे सर्कम्फरन्स आणि पेरिमीटर. अतिशय चांगला टॉपिक आहे, दोनच सूत्रांवर हा टॉपिक डिपेंड आहे, पण खूप सारे प्रश्न तुम्हाला या टॉपिकवर आलेले पाहायला मिळतील. पेपर 1 व पेपर 2 या दोनही पेपरसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा हा टॉपिक आहे. ठीक आहे, तर पाहूया आपण. तर हा टॉपिक पाहताना आपल्याला दोन सूत्र महत्त्वाची लक्षात ठेवायची आहेत. परिमिती म्हणजे काय, परिमिती म्हणजे काय, तर परिमिती म्हणजे दिलेल्या आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. म्हणजे थोडक्यात काय, समजा हा एक त्रिकोण तुम्हाला दिला ABC, मग ह्या ABC ची परिमिती म्हणजे काय, तर परिमिती म्हणजे AB अधिक BC अधिक AC. Okay, म्हणजे समजा ही 4, ही 5 आणि ही 6 दिली तर 4 अधिक 5 अधिक 6 म्हणजेच किती आले, 15 सेंटीमीटर काय असेल ते. लक्षात आलं. जर तुम्हाला चौकोनाची परिमिती काढायची असेल तर ह्या चारही बाजूंची बेरीज करा. हा चौरस असेल तर 4 गुणिले काय होणार आहे, बाजू होणार आहे. ओके, त्याच पद्धतीने हा जर आयत असेल तर आयताच्या ह्या बाजू आणि ही बाजू काय असते, समान असते. म्हणजे आपण याला L म्हणतो. ही झाली L म्हणजे लेंथ, ही ब्रेथ आहे, ही ब्रेथ आहे. म्हणजेच काय झालं, दोनदा L अधिक दोनदा B, म्हणजे हा फॉर्म्युला तुम्हाला असाही दिसेल 2L + B. आलं लक्षात. तर या पद्धतीने <clears throat> परिमिती म्हणजे काय, दिलेल्या आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. मग त्या आकृतीला 5 बाजू असेल तर 5 बाजूंची बेरीज, 10 बाजू असेल तर 10 बाजूंची बेरीज. आणि त्यानंतर फक्त ज्याला बाजू नसतात अशी डायग्राम म्हणजे कोणती आहे, वर्तुळ. आणि ह्या वर्तुळाचा जो परिघ आहे म्हणजे थोडक्यात परिघ म्हणजे काय, ती कडा. म्हणजे थोडक्यात काय, <clears throat> एक रिंग घेतली, ती कट केली आणि ती सरळ केली तर तिची जी लेंथ असते त्याला म्हणतो आपण परिघ, बरोबर आहे. पण <clears throat> म्हणजेच परिमिती, तर याची जी परिमिती आहे म्हणजेच परिघ जो आहे तर याचं सूत्र जे आहे ते 2 पाय आर आहे. लक्षात आलं, त्याला सी असं म्हटलं जातं. आर म्हणजे काय, त्रिज्या, पाय म्हणजे काय 22/7 किंवा 3.14, आर म्हणजे त्रिज्या. तर या पद्धतीने तुम्हाला परिघ, वर्तुळाचा जो परिघ आहे त्याचं जे सूत्र आहे ते 2 पाय आर, बाकी परिमिती म्हणजे काय, दिलेल्या सर्व बाजूंची बेरीज. आणि ह्या दोन कन्सेप्टवर डिपेंड हा सर्व टॉपिक आहे. आणि खूप सारे प्रश्न तुम्हाला पेपर 1 व पेपर 2 ह्या दोनही पेपरमध्ये या टॉपिकवर आलेले पाहायला मिळतील. ओके, ठीक आहे. तर <clears throat> जवळजवळ एक 14-15 प्रश्न आहेत, काही या ठिकाणी मी घेणार आहे, काही तुम्ही सॉल्व्ह करायचे. फक्त बेसिक कन्सेप्ट समजून घ्या, मग बाकी तुम्ही सहजरित्या काय करू शकता, ते प्रश्न सॉल्व्ह करू शकता. आता बघा <clears throat> काय दिलाय प्रश्न, आयताकृती मैदानाच्या कडेने 15 फेऱ्या मारल्या. ओके, एक आयताकृती मैदान आहे. ओके, त्याला किती फेऱ्या कंप्लीट केल्या त्यांनी, 15 फेऱ्या कंप्लीट केल्या, तेव्हा एकूण 5.1 किमी अंतर चालून पूर्ण झाले. ओके, ठीक आहे. त्या मैदानाची लांबी 100 मीटर आहे, लांबी आहे 100 मीटर. ओके, 100 मीटर.
तर त्याची रुंदी किती असा आपल्याला प्रश्न विचारला. ठीक आहे, आता आपल्याला रुंदी माहित नाही, मग रुंदीला आपण एक्स म्हटलं. मग आता काय होईल, लांबी परिमिती, आयताची परिमिती काय, दोनदा लांबी दोनदा रुंदी, म्हणजे 100 आणि 100 किती झाले 200, अधिक एक्स आणि एक्स किती झाले 2x. आणि या पूर्ण आयताच्या कृती ही जी परिमिती आहे याला तेव्हा त्यांनी 15 कंप्लीट फेऱ्या मारल्या, तेव्हा जे अंतर झालं ते 5.1 किलोमीटर. याला मी हजारनी गुणलं, हजारनी गुणायचं कारण काय, हे किलोमीटरमध्ये आणि हे मीटरमध्ये, आलं लक्षात. मग आता हे सर्व मीटरमध्ये कन्वर्ट झालं. मग आता 15 दोन्ही इथं किती होणार आहे 30 आणि हे 2 0 3000 अधिक 15 दोन्ही इथं पण किती झाले 30 एक्स, बरोबर. इथं याने गुणल्यामुळं इथं किती होणार आहे 1, म्हणजे 51 वर 2 0. का कळलं तुम्हाला, 3 0 मी ठेवून घेतलं, एकानंतर पॉईंट आहे म्हणजे शेवटचा 1 0 गायब झाला. आता इथे जर पाहिलं तर हे 3000 इकडे जाऊन काय होणार आहे वजा, जर हे 3000 तिकडे जाऊन वजा झाले तर इथे राहिले 30 एक्स, म्हणजे इथे किती आले 2000. आता पहा इथे याच्यातून वजा करायचे, 5000तनं 3000 गेल्यावर 2000 आणि वरचे 100, आलं लक्षात. मग एक्स बरोबर 2100 भागिले किती आले 30, म्हणजे एक्स बरोबर या शून्याला हा शून्य गेला, 3 7 21 आणि 0, म्हणजे एक्स रुंदी जी आहे ती मला किती मिळालेली या ठिकाणी 70 मीटर मिळालेली आहे. तर या पद्धतीने या टॉपिकवर विचारले जाणारे प्रश्न आहेत. ओके, ठीक आहे. आता पहा 88 सेमी परिघ असणाऱ्या वर्तुळातील कोणत्याही 4 बिंदू परस्परांशी जोडून तयार झालेल्या चौरसाकृतीची बाजू किती सेमी असेल. आता एक वर्तुळ आहे, त्याचा जो परिघ आहे, हा जो परिघ आहे, आता परिघ म्हणजे काय, याची पूर्ण लेंथ. परिघाचं सूत्र काय 2 पाय आर. मग 2 पाय आर हे जे आहे हे किती दिले त्यांनी 88 सेमी, म्हणजे इथून मला काय मिळणार आहे त्रिज्या. आता ही मिळालेली त्रिज्या आपण याच्यावर काय करणार आहे, 4 खांब उभे करणार. 4 खांब उभे करून या ठिकाणी जी डायग्राम मिळते ती काय मिळते, चौरस मिळते, हे लक्षात ठेवा. आता चौरस असल्यामुळे पहा, चौरस असल्यामुळे याचा जो कर्ण आहे हा या ठिकाणी पास आउट होतो. आता आपल्याला विचारले त्याची बाजू किती, म्हणजे आता तुम्ही जर आपल्याला या ठिकाणी जर तुम्ही समजून घेतलं व्यवस्थित, इथं किती असणार आहे 90 डिग्री असणार. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला जरी त्रिज्या मिळाली तरी आपल्याला ही बाजू आपल्याला काय करता येणार आहे, काढता येणार आहे. ओके, कशा पद्धतीने तर पाहूया आपण. आता इथं पहा 2 गुणिले 22/7, इथं आर गुणिले इकडे किती आहे 88, मग आर बरोबर इकडे काय होणार आहे 88 गुणिले 7, हे 7 गुणिले गेले आणि 22 गुणिले 2 भागिले आले, हे जे 2 गुणिले गुणिले, ओके, 22 1 22, 22 चौक 88, बेक बे, बे दोन्ही 4, 7 दुने 14, म्हणजे ही त्रिज्या जी आली ही किती आली 14 सेंटीमीटर. आता गंमत पहा, <clears throat> हे 14 आहे, हे 14 आहे, म्हणजे त्याचा जो कर्ण आहे हा 14 वर्गमुळात 2.
लक्षात ठेवा. <clears throat> Okay, तर 14 वर्गमुळात 2 हा काय झाला कर्ण. आता तुम्ही म्हणाल सर कसं काय, तर आता इथे जेव्हा जेव्हा केव्हा हा काटकोन त्रिकोण आहे, इथं 90 आहे, ही बाजू आणि ही बाजू समान आहे आणि ही समजा 5 आहे, ही 5 आहे, तर कर्ण असतो 5 वर्गमुळात 2. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने <clears throat> तुम्ही लक्षात ठेवायचे. दुसरी एक महत्वाची गोष्ट, जर समजा तुमच्या ह्या पद्धतीने लक्षात राहत नसेल तर अजून एक मेथड आहे. ती मेथड कोणती आहे तर पहा, <clears throat> समजा ही बाजू मी या ठिकाणी जोडली, हा कर्ण आहे, हे वर्तुळाच्या केंद्रातूनच जातं, हे नेहमी लक्षात ठेवा. आयत किंवा चौरस जर तुम्ही वर्तुळावर काढला तर त्याचा कर्ण नेहमी वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जातो. आता मला काय मिळालेली त्रिज्या. बरं, दुसरी गोष्ट, हा चौरस आहे म्हणजे ही बाजू आणि ही बाजू काय असली पाहिजे, समान असली पाहिजे. इथं कोण आहे, 90 अंश आहे. आता हा जो आहे हा कर्ण आहे, त्रिज्या किती आली 14, म्हणजे कर्ण किती झाला 28. ओके, आता कर्णाची जी बाजू आहे म्हणजे आता हा 90 आहे, हा आणि हा कोन ह्या दोन बाजू समान असल्यामुळे हा किती झाला 45 आणि 45. आता 45 अंश कोनासमोरची बाजू, 45 अंश कोनासमोरची बाजू हा एक थेरम आपण पाहिलेला आहे. कोणता कोणता, 30 कोना अंशासमोरची बाजू काटकोन त्रिकोणामध्ये. रिपीट रिव्हिजन म्हणून लक्षात ठेवा, कारण पुढे जाऊन तुम्हाला हे वापरावं लागणार आहे कधीतरी. 30 अंश कोनासमोरची बाजू ही 1/2 असते, काय गुणिले कर्ण. ओके, 60 अंश कोनासमोरची बाजू ही काय असते, वर्गमुळात 3/2 गुणिले काय असतो कर्ण, हे गुणिले हा. आणि इथं 45 अंश कोनासमोरची बाजू 1 छेद वर्गमुळात 2 गुणिले काय असते कर्ण. आलं लक्षात? तर या पद्धतीने मग आता इथं काय, हे 45 हे 45, का बरं 45, कारण हे चौरस आहे, चौरस आहे म्हणजे ह्या दोन बाजू समान, म्हणजे हा 90, त्यामुळे हे 90 45 45 आहे. आता 45 अंश कोणासमोरची बाजू समजा मला ही काढायची असेल तर ती काय 1/2 गुणिले वर्गमुळात 2, 1 छेद, सॉरी <clears throat> वेळ थोडासा जास्त घेतोय तुमचा, पण ठीक आहे, कारण असे प्रश्न परत आले तर मग मात्र ते तुम्हाला काय करता आलं पाहिजे, सोडवता आलं पाहिजे. इथे किती आले 28. ओके, आता 45 अंश कोणासमोरची बाजू ही पण आहे आणि ही पण आहे. ओके, ठीक आहे. मग आता इथं काय झालं, आता हे जे तुम्हाला सॉल्व्ह करायचंय हे कसं सॉल्व्ह करायचंय, इथं वर्गमुळात 2 आहे. आता इथे जर पाहिलं इथं किती आहे 28 आहे. मग आता वर्गमुळात 2 जर मी वर खाली मल्टिप्लाय केलं किंवा वर खाली गुणलं तर काय होणार आहे, खाली किती येणार आहे, वरती आणि खाली, वरती आले वर्गमुळात 2, खाली आले 2. का इथं वर आणि खाली आपण काय केलं वर्गमुळात 2 गुणलं. आता वर्गमुळात 2 ला वर्गमुळात 2 गुणल्यानंतर 2 उत्तर येतं, गुणिले किती आहे 28. ओके, 2 इथं भागलं किती आलं 14, म्हणजे 14 वर्गमुळात 2 या पद्धतीने. लक्षात, ही दुसरी मेथड आहे खरं तर, ही तुम्ही लक्षात ठेवा. मी काय केलं होतं इथं या पद्धतीने कर्ण काढलं होतं, अजून एक इथं 90, कारण चौरसाची कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात, म्हणजे इथं पण 90 होणार आहे, म्हणजे हे आणि हे ऑलरेडी समान आहे, म्हणजे मला कर्ण काढायचं आहे. मग ही पण म्हणजे थोडक्यात काय, हा 90 आहे म्हणजे हा 45 आणि हा 45 असणार आहे. मग कर्ण किती होणार आहे, तर <clears throat> जेव्हा काटकोन त्रिकोणामध्ये दोन बाजू समान असतात तेव्हा ह्या दोन बाजूला फक्त वर्गमुळात दोन्ही काय करायचं असतं, गुणायचं असतं. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. 2-3 कन्सेप्ट मी एकत्र सांगितले, लक्षात ठेवा कशा पद्धतीने. ठीक आहे. <clears throat> तर त्यानंतर 8 सेमी पाया असलेल्या समद्विभुज त्रिकोण, म्हणजे ह्या दोन बाजू काय असल्या पाहिजे, समान असल्या पाहिजे, ज्याचा पाया 8 सेंटीमीटर आहे. ओके, ठीक आहे. त्याची परिमिती 0.18 मीटर. आता 0.18 मीटर, आता तुम्हाला एक माहिती आहे काय, 100 मीटर, सॉरी 100 सेंटीमीटर तेव्हा 1 मीटर होतो. ओके, मग 0.18 मीटर याला काय केलं आपण, सेंटीमीटर कन्वर्ट करण्यासाठी 0.18ला 100नी जेव्हा मी गुणतो तेव्हा ते कशात होतं, सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट झालं. 100नी गुणल्यामुळे इथं किती आलं ते 18 सेंटीमीटर. आता पाया जर 8 आहे आणि याची परिमिती, टोटल परिमिती ही जर 18 सेंटीमीटर आहे, म्हणजे ही बाजू होते की ही बाजू होते की ही बाजू, यांची बेरीज 18 आहे, त्यातली 8 यांनी घेतली म्हणजे राहिली 10. 10 ह्या दोघांना वाटायचे, ते समान समान वाटली पाहिजे, म्हणजे 5. ओके, ठीक. तर त्याचे क्षेत्रफळ काढा. आता क्षेत्रफळ काढण्यासाठी जर मी इथं काटकोन काढला, ओके, आपण इथं काय करूया, इथं लंब टाकला, म्हणजे हा काय करणार, इथं 90 डिग्री करणार. जर मला हा पाया माहिती आहे किती येतो 8, जर मला उंची समजली तर ऑब्व्हियसली मला काय काढता येणार आहे, <clears throat> तर त्याचं क्षेत्रफळ काढता येणार, कारण त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले काय, उंची. ओके, आता 1/2 गुणिले पाया 8 आहे, मला उंची माहित नाही, मग उंची कशी काढणार मी, सिंपल आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर हा कर्ण आहे, ओके, इथं हे 90 आहे, आता हे टोटल 8 आहे, म्हणजे हे किती आलं, 4 आलं, हे 5, हे 4, म्हणजे हे 3 असलं पाहिजे, कारण पायथागोरस त्रिकूट आहे. काय त्रिकूट आहे, 3, 4 आणि 5. पायथागोरस थेरम मध्ये किंवा काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण जर 5 असेल तर आणि एक बाजू 4 असेल तर दुसरी 3 असते, 1 3 5 4 अशा पद्धतीने. ओके, नसेल तर तुम्ही पायथागोरसचा प्रमेय वापरून काढू शकता. ओके, ठीक आहे. मग आता हे 4 आहे, फक्त तुमच्या लक्षात राहावं म्हणून मी तुम्हाला रिपीट करून सांगतोय. हे 4, हे हे म्हणजे उंची किती आली, 3 आली. आता 3 आल्यामुळं इथं किती झालं, 4 आणि 4 3 किती आले, 12, म्हणजे 12 चौक सेमी काय आलं त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं. तर या पद्धतीने इथं पायथागोरस थेरम तुम्हाला वापरायचा होता आणि मी पायथागोरसचं त्रिकूट या ठिकाणी वापरलेला आहे. काही त्रिकूट आहेत ते पाठ करून ठेवा. 5 4 3 हे त्रिकूट लक्षातच ठेवा. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी बाजू कर्ण असते, उरलेली बाजू 3 आणि 4 असतात. एक 3 असेल तर दुसरी 4 ठेवा, दुसरी 3 असेल तर एक 4 ठेवा. That's it. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा होता. त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलाय, 24 सेमी परिमिती असलेल्या चौरसाच्या कर्णाची लांबी किती? 24 सेमी परिमिती असलेल्या चौरस. आता हा चौरस आहे, ह्या चारही बाजू समान आहेत आणि ती चारही बाजूंची बेरीज किती आलेली आहे? 24. मग 24ला जर मी 4ने भागलं तर किती आलं? 6. म्हणजे ही बाजू 6, ही 6, ही 6, ही 6 आणि हा काय झाला कर्ण. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, आपण ह्याच्या आधीच ही कन्सेप्ट पाहिली, म्हणजे किती महत्वाचं आहे तुमच्या लक्षात आलं असेल. जर काटकोन त्रिकोणामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं काय, ही जर एक्स असेल आणि ही जर एक्स असेल आणि हा काटकोन त्रिकोण असेल तर एक्स वर्गमुळात 2, याला फक्त काय चिटकवा वर्गमुळात 2. म्हणजे आता हा जो कर्ण होणार आहे हा किती असणार आहे? 6 वर्गमुळात 2. बस झालं त्याचं कर्ण, सिंपल मध्ये सॉल्व. ओके ठीक आहे. तर त्याच्या पुढचं गणित पहा काय सांगितलं, एका वर्तुळाकृती बागेला 4 पदरी कुंपण घालण्यासाठी 1408 मीटर काटेरी तार लागलेली आहे. 4 पदरी, किती पदरी आहे? 4, आणि एवढी मीटर तार लागली. ओके, 1408 म्हणजे थोडक्यात याला जर मी 4ने भागलं, 4ने का भागलं? कारण ही 4 पदर 4 वेळा राऊंड टाकलाय, मग एका राऊंडला किती लागलं? आपण जर याचा हिशोब काढला तर 4 त्रिक 12, उरले 2, 4 पंचे 20, 4 दुने 8, म्हणजे 352 एका राऊंडला आहे. ठीक आहे, वर्तुळावर काटेरी मीटर लागली तर त्या बागेच्या कडेने समान अंतरावर 4 विजेचे खांब असतील तर प्रत्येक 2 खांबाच्या मधील कमीत कमी अंतर किती मीटर असेल? ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय काढायचं आहे आता तुम्हाला, तर <clears throat> हा काय आपण काढला त्या वर्तुळाचा काय काढला, परिघ काढला. आता तो परिघ काढल्यानंतर परिघाचं सूत्र काय, म्हणजे आपल्याला त्याची काय मिळेल, त्रिज्या मिळेल. ओके ठीक आहे. आता याचे परिघाचं सूत्र काय वर्तुळाचं, 2 पाय आर, बरोबर. ती किती आलेली आहे? <clears throat> 352, 352 म्हणजे 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 352. <clears throat> म्हणजे इथे काय होणार आहे, आर बरोबर 352 गुणिले 7 भागिले 2 गुणिले 22. आपण आधी दोन्ही भाग देऊ, <clears throat> काय होईल, बे का बे, इथं किती आले, एक उरला, बे साती 14, एक उरला, बे सक 12, 22 एक 22, 22 <clears throat> 22 22 म्हणजे 7 दोन्ही 12, 22 22 8 76 असे 8. ओके, 22ला 8 निघून तर 176 उत्तर येतं पहा. 8 दुने 16, हातचा एक, 8 दुने 16 आणि 1 17, 8. ओके, 7 8 56, म्हणजे ही किती त्रिज्या किती आलेली आहे, 56 आलेली आहे. जर त्रिज्या 56 आहे, ओके, पाय आर याची त्रिज्या 56 आहे, याच्यावर जर मी एक चौरस तयार करत असेल तर हा चौरस आहे, आयत नाही असं कन्सिडर करा. म्हणजे चारी बाजू समान जर असतील तर हे किती आहे, 56, हे 56, हे काटकोन त्रिकोण आहे. पुन्हा एकदा तोच प्रमेय आलेला आहे काय, जर हे 56 आहे, हे 56 आहे, हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणजे कर्ण, हे एक कन्सेप्ट क्लिअर लक्षात ठेवा, चौरसाचे कर्ण परस्परांना काटकोनात एकमेकांना छेदतात, म्हणजे जिथं चौरसाचे कर्ण एकत्र येतात तिथं काटकोन बनलेला असतो. म्हणजे आता ह्या दोन बाजू काय होणार आहेत, इक्वल असणार आहेत, कारण ते कर्ण एकरूप पण असतात. ओके, म्हणजेच पुन्हा एकदा आपण पाहिलेला मगाचा थेरम जो की आतापर्यंत आपण 3 वेळा वापरला. ही बाजू आणि ही बाजू समान असेल, ही 56 आहे, ही पण 56 आहे, तर 56ला घेऊन फक्त कर्ण काय लावा, कर्णाला वर्गमुळात 2 चिटकून द्या तुम्हाला. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न बघा काय सांगितलंय, आकृतीत चौकोन PQR याची परिमिती काढा. हा जो चौकोन तुम्हाला दिसतो याची काय काढायची आपल्याला, परिमिती काढायची आहे. आणि जर मला याची परिमिती काढायची असेल तर ती परिमिती मी कशा पद्धतीने काढणार आहे, हे 90 आहे, हे 90 आहे, म्हणजे हे कंप्लीट जर मी इथं 90 टाकला, हे 6 आहे म्हणून हे 6, हे 2 आहे म्हणून हे 2 आहे. आता हे 45 आहे, हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणजे हे पण काय असलं पाहिजे, 45च असलं पाहिजे. ओके ठीक आहे, कारण काटकोन त्रिकोण तिथं होणार आहे, त्या डायग्रामवर जाऊ नका, त्यांनी दिलेल्या माहितीवरच. ठीक आहे, मग आता <clears throat> हे जर 6 असेल तर हे पण किती असणार आहे, 6च असणार आहे. का, कारण काटकोन त्रिकोणामध्ये तुम्हाला माहिती आहे हा 90 आहे तर हा 45, तर हा पण 45च असला पाहिजे, कारण काटकोन त्रिकोणाच्या 3 कोणाच्या मापांची बेरीज 180 अंश असते. ओके ठीक आहे, मग आता हे 45, हे 45, हे 6, हे 6, मग आता हे 6, हे 6, म्हणजे त्याचा जो कर्ण असणार आहे तो 6 वर्गमुळात 2 असणार आहे. म्हणजे पहा आपण किती वेळा हा प्रमेय वापरलाय, 4 वेळा वापरला आता. ओके, <clears throat> कारण ही बाजू आणि ही बाजू समान आहे. मग आता आपल्याला याची बेरीज करायची, परिमिती काढायची. परिमिती काढताना आपल्याला ह्या बाजूचं देणं घेणं नाही, आपल्याला ह्या बाजू देणं घेणे 2, 2 6 8, 8 8 16, 16, ओके 16 अधिक 6 वर्गमुळात 2. ओके, कारण ही त्याच्यामध्ये ऍड होणार नाही. 16 अधिक 6 वर्गमुळात 2 झाली परिमिती. आलं लक्षात? म्हणजे जर तुमच्या प्रमेयावर कमांड असेल, ओके, तर तुम्हाला हे प्रश्न सहजरित्या सॉल्व्ह करता येणार आहेत. आता <clears throat> इथं जर पाहिले तर काय, 9 सेमी, 9 सेमी आणि 40 सेमी आयताकृती रंगीत कागदाच्या दोन्ही कर्णांवर कापून 4 पताका तयार केल्या तर त्या रंगीत पताकांची एकूण परिमिती <clears throat> किती सेमी असेल? ओके, 4 सेमी आणि 40, 9 सेमी आणि 40 सेमी. ठीक आहे, हे किती आहे 40, हे किती आहे 9, हे 40, हे 9. आणि काय केलं, कर्णांना दोन्हींना काप घातला, म्हणजे इकडून पण कापलाय आणि इकडून पण कापलाय. ठीक आहे, आता हे जर 9 आहे तर कर्ण, आणि हे जर 40 आहे तर एक कर्ण तुम्हाला कळला, 40 आणि 9 म्हणजे कर्ण झाला 41. आता तुम्ही म्हणाल सर कसं काय, आता सिंपल लॉजिक आहे याच्या मागं. जर <clears throat> हे पण एक पायथागोरस त्रिकोण आहे, जर तुम्ही हे पाहिलं तर हे किती दिलंय 40, हे 90 आहे, हे 9 आहे आणि हे किती आहे माहीत नाही. मग 40 कर्णाचा वर्ग काय असतो, उरलेल्या दोन बाजूंच्या वर्ग एवढा. 9चा वर्ग किती येणार आहे 81, आणि 40चा वर्ग किती येणार आहे 4 चौक 16, 1600. ओके, म्हणजे इथे यांची बेरीज किती आली 1681, आणि 1681 कोणाचा वर्ग आहे तर 41चा वर्ग आहे. म्हणजे हे कर्णाची लांबी 41 आली. जर कर्ण 41 असेल तर याच्या वाट्याला किती आले 20.5 आणि याच्या पण वाट्याला किती आले 20.5. ओके, म्हणजे थोडक्यात हा पण किती झाला 20.5 आणि हा पण किती झाला 20.5. म्हणजे आता हे पहा 20.5 आणि 20.5 किती 41, म्हणजे ही लेंथ आणि ही लेंथ किती होणार आहे 41. आता हा एक पताका तयार झालेला आहे, म्हणजे इथं प्रत्येकाच्या वाट्याला 20.20, 20.5, 20.5, 20.5, 20.5, 20.5, 20.5, म्हणजे टोटल पताका किती तिथे 4 आणि 4 इंची काय काढायची तुम्हाला परिमिती. म्हणजे थोडक्यात काय 41 अधिक 41 अधिक ओके 40, बरोबर आहे. असं किती वेळा होणार आहे दोनदा. ओके, ही एक पताका आहेच ना, सेम 41 अधिक 40 म्हणजे इथं किती होणार आहे 81, 81 आणि 2 बे दोने 4 आणि 8 दोने 16, 162. त्यानंतर इथं किती होणार आहे 41 अधिक 9. ओके ठीक आहे, असं किती वेळा होणार आहे 2, 41 अधिक 9, 41 अधिक 9, बरोबर आहे. म्हणजे इथं किती आले 50, 50 म्हणजे इथे किती आले 100, म्हणजे टोटल त्यांची परिमिती आली 262. पर्याय क्रमांक 3. आले लक्षात कशा पद्धतीने काढलं, म्हणजे इथं तुम्हाला पायथागोरस थेरम आलेला पाहिजे, प्रमेय आला पाहिजे. ओके, त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय, 176 सेमी परिघ असणाऱ्या वर्तुळातील कोणतेही 4 बिंदू परस्परांशी जोडून तयार झालेल्या चौरसाकृती बाजू किती? एक वर्तुळ, त्याचा परिघाचं सूत्र आहे 2 पाय आर, मग 2 पाय आर परिघ किती दिलाय 176 दिलाय, म्हणजेच 2 गुणिले 22/7 गुणिले त्रिज्या किती आहे 176. इकडं त्रिज्या जर मला काढायची तर 176 गुणिले 7 होणार आहे आणि खाली 2 गुणिले काय होणार आहे 22, 22 8 76, इथं किती आले 4, 7 चौक किती झाले 28, म्हणजे याची त्रिज्या जी असणार आहे ती किती असणार आहे 28 असणार आहे. त्रिज्या 28 आहे. काय सांगतोय मी तुम्हाला, याची त्रिज्या जर 28 आहे आणि याच्यामध्ये मला वाटतं आपण आता हे खूप वेळा यूज केलेला आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल की 28 हे 28 म्हणजे फक्त 28ला काय लावा वर्गमुळात 2 चिटकून द्या, म्हणजे त्याची काय झाली त्या चौरसाची काय झाली बाजू या ठिकाणी झालेली आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण <clears throat> इथपर्यंत आलो. 132 सेमी परिघ असणाऱ्या वर्तुळावरील कोणतेही 4 बिंदू परस्परांशी जोडून तयार झालेल्या चौरसाकृती बाजू किती असेल, हा प्रश्न मला वाटतं तुम्ही सहजरित्या आता सोडवू शकता. फक्त मला तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर करून द्यायची आहे, एक नीट लक्षात ठेवा. चौरसाचे सर्व गुणधर्म लक्षात ठेवा. पहिला गुणधर्म चारही बाजू समान, दुसरा प्रत्येक कोन हा काय असतो काटकोन असतो, त्यानंतर कर्ण एकरूप असतात आणि कर्ण परस्परांना काटकोनात इथे काय करतात दुभागतात, म्हणजे ही बाजू ही बाजू ही बाजू ही बाजू सगळ्या काय असतात समान असतात, म्हणजे इथे सुद्धा एक काटकोन तयार होतात. म्हणजे चौरसामध्ये किती काटकोन तयार होतात 4 होतात आणि त्याचा ते छोटे छोटे जे कोन तयार होतात ते 45 45 चे कोन तयार होतात. <clears throat> ठीक आहे, आता इथं काय पहा 3.3 सॉरी 3 वर्गमुळात 3 सेमी उंची असणाऱ्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती. आता समभुज त्रिकोण आहे याचा अर्थ याचा अर्थ त्याच्या तीनही बाजू काय आहेत? समान आहेत. म्हणजे ही बाजू, ही बाजू आणि ही बाजू समान. आता त्याची उंची, उंची ही किती दिली? 3 वर्गमुळात 3. आता तुम्हाला हे माहिती आहे काय, हा जो कोन आहे हा किती अंशाचा असणार आहे? 60. कारण हा पण किती आहे? 60. म्हणजे हा टोटल किती असणार आहे? 60. म्हणजे हा किती झाला? 30. कारण इथं किती आहे? 90. कारण उंची ही नेहमी काय असते? <clears throat> Perpendicular असते. ठीक आहे. मग आता जर 90 डिग्री असते, लंब असते. ओके, ठीक आहे. आता 60 अंश कोनासमोरची बाजू ही काय असते? कर्णाच्या 60 अंश कोनासमोरची बाजू, पुन्हा एकदा रिपीट करतोय मी, 30 अंश कोनासमोरची बाजू कशी असते? 1/2 गुणिले काय असतं? कर्ण. 60 अंश कोनासमोरची बाजू ही कशी असते? वर्गमुळात 3/2 गुणिले कर्ण. आणि 45 अंश कोनासमोरची बाजू कशी असते? 1/2 गुणिले कर्ण. मग आता आपल्याला हे वापरायचे का, कारण 60 अंश कोनासमोरची बाजू त्यांनी दिली. आता ती जी बाजू दिली ती किती दिली? 3 वर्गमुळात 3. ओके, मग ती किती असते? वर्गमुळात 3/2 गुणिले काय असतो? कर्ण. म्हणजे जर मला आता इथं हे 2 गुणिले येणार, वर्गमुळात 3 भागिले जाणार, म्हणजे 3 वर्गमुळात 3 गुणिले 2, हे 2 भाग गुणिले आले आणि हे भागिले गेले, तिकडे कोण आला? कर्ण. वर्गमुळात 3ला वर्गमुळात 3 कॅन्सल झाला, 3 2 6. ओके, म्हणजे मला आता कर्ण जो मिळालाय म्हणजे हे किती आहे? 6. ओके, ही जर बाजू 6 असेल तर ही पण किती असणार आहे? 6. आणि ही पण किती असणार आहे? 6. म्हणजे सिंपल जर मी त्याचे <clears throat> परिमिती जर मला काढायची असेल तर 6 6 6 म्हणजे किती असणार आहे ती? 18 सेंटीमीटर. आले लक्षात? तर हे प्रमेय तुम्हाला काय करायचे त्या ठिकाणी वापरायचे आहेत. आता त्यानंतर परत शेजारी आकृती दाखवल्याप्रमाणे वर्तुळ दिलेलं आहे, हे 14 दिलंय. मला वाटतं हे जे प्रश्न आहेत तर मला वाटतं मी 10 प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. उरलेले जे बाकीचे प्रश्न आहेत ते तुम्ही ट्राय करायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न सेम प्रश्न दिलाय बा, इथं जो प्रश्न दिलाय सेम त्या पद्धतीने या ठिकाणी प्रश्न विचारलाय. त्यानंतर दुसरा हा पण प्रश्न सेम आहे. त्यानंतर आहे जाळी, प्रश्न वाचून घ्या, लक्षात येईल तुमच्या, कारण सेम सेम प्रश्न परत विचारले गेलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा 5 वेळ आहेत, तारेचे कुंपण, खर्च किती येतो. तर या पद्धतीने हे 4 प्रश्न मी तुम्हाला सॉल्व्ह करायला दिलेले आहेत. टोटल जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आहेत 14, त्यातले 4 प्रश्न जवळजवळ 10 प्रश्न मी या ठिकाणी घेतले. 4 प्रश्न तुम्हाला करायचे आहेत, कारण सेम पॅटर्ननी प्रश्न रिपीट होत आहेत, सेम कन्सेप्ट परत रिपीट होत आहेत, त्यामुळं बाकीचे प्रश्न तुम्ही सोडवायचे, त्याची उत्तरं तुम्ही मला पाठवणार आहात आणि खरंच सोडवायचे, कारण ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, त्यातून आपल्याला मार्क मिळणार आहे. ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी आपला हा टॉपिक कंप्लीट झालेला आहे. बाकीचेही अजून काही टॉपिक आहेत ते येत्या दिवसामध्ये आपण कंप्लीट करणार आहोत. झालेले टॉपिक पाहून घ्या, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, चांगले मार्क करा. All the best, bye bye.